नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली basundi. basundi बनवताना यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर या दोन्हीचाही वापर न करता आपण पारंपरिक पद्धतीने basundi बनवलेली आहे. खरं तर basundi बनवायचं कारण असं होतं की बघता बघता आपली यूट्यूबची फॅमिली 8000 पूर्ण झाली आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत सेलिब्रेशन करायचं म्हटलं की काहीतरी गोडधोड तर व्हायलाच पाहिजे. चला, वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी 1.5 लिटर गाईचं दूध घेतले. तुम्ही याऐवजी म्हशीचं दूध घेतलं तरीही चालेल. आवडीनुसार ड्राय फ्रूट्स घेतलेत, तर बदामाचे काप, पिस्त्याचे काप, काजूचे काप आणि केसर घेतले. केसरमुळे काय होतंय की मस्त कलर येतोय बासुंदीला. आवडीप्रमाणे तुम्ही केसर घालू शकता. तर या ठिकाणी मी विलायची घेतली. विलायचीची आपल्याला नंतर पावडर करून घ्यायची आहे. कुठलाही गोड पदार्थ करायचं म्हटल्यावर चिमूटभर मीठ त्यात पाहिजेच, त्यामुळे त्याचा गोडीपणा आणि त्याची चव अजूनच छान लागते. एक वाटी साखर घेतली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. basundi लवकर होण्यासाठी पसरट भांड्याचा वापर केला तर ती लवकर होते. माझ्याकडे पसरट भांडं असं काय नव्हतं म्हणून मी पातेल्याचा वापर केला. तुमच्याकडे असेल तर तुम्ही पसरट भांड्याचा वापर करा, म्हणजे आपली basundi लवकर होण्यास मदत होईल. तर या ठिकाणी मी काय केले, गॅसची फ्लेम पूर्णच ठेवलेली आहे, म्हणजे पटपट basundi होईल आपली. दूध लवकर तापेल. दूध तापल्यावर ते हलवत राहायचे अशा पद्धतीने, म्हणजे काय होणार की दुधाची साय पातेल्याला साईडनी लागणार नाही, त्यामुळे मधून मधून ते मिक्स करत राहायचे. दुधाला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. तर यावेळी आपल्याला काय करायचं, गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे दूध आपल्या वरती जाणार नाही. आणि याच वेळेला आपल्याला केसर त्यामध्ये घालायचे. सुरुवातीला केशर घातल्यामुळे काय होते की दुधाला लगेच रंग चढायला सुरुवात होते. हे बघा, लगेच रंग चढायला सुरुवात होते. आता आपल्याला काय करायचंय, तुमच्याकडे जर वेळ असेल तर गॅसची फ्लेम कमीच ठेवा किंवा जास्त वेळ वाया नसेल घालवायचा तर तुम्ही गॅस मोठा करून दूध सारखं 10-10 सेकंदला हलवत राहायचे. म्हणजे काय होणार की पातेल्याला चिटकणार नाही साईडला.
बघा, हळूहळू आपल्या दुधाचा रंग देखील चेंज व्हायला लागलाय. basundi बनवताना आपल्याला हीच काळजी घ्यायची की साय पातेल्याला अजिबातच चिटकता कामा नये, कारण काय होणार, साय जर पातेल्याला चिटकत गेली तर ते रबडीसारखं तयार होणार. आपल्याला रबडी नाही बनवायची, आपल्याला basundi बनवायची, त्यामुळे काळजी घ्यायची की. तर बऱ्यापैकी दूध आपण या ठिकाणी आटवून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काजू बदामाचे काप घालायचे. भिजवलेले काजू बदामाचे काप घातले तरीही चालेल, पण माझ्या मते भिजवण्यापेक्षा डायरेक्टली काजू बदामाचे काप टाकल्यामुळे त्याचा स्वाद बासुंदीमध्ये चांगल्या प्रकारे उतरतो. आपल्याला काजू बदाम आणि पिस्ता घालून घ्यायचे, तर मी यामध्ये बदाम घातले, त्याच पद्धतीने काजू देखील घातले आणि आता आपल्याला पिस्ता देखील घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चारोळे असेल तर तुम्ही चारोळे देखील घालू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही घातले. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. काजू बदाम ह्या स्टेजला घातल्याने काय होते की चांगल्या प्रकारे दुधामध्ये शिजले जातात आणि त्याची टेस्टही भन्नाट लागते. basundi आपल्याला जास्त घट्ट नाही बनवायची, पातळच ठेवायची. जास्त घट्ट बनवले तर त्याची टेस्ट रबडीसारखी लागते, त्यामुळे आपल्याला basundi मीडियमच ठेवायची. बघा, बासुंदीला मस्त असा कलर आलेला आहे आणि आपले काजू बदामाचे काप देखील चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. आता यामध्ये विलायची पावडर घालून घेऊ आणि ती देखील चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालते मी, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. सगळ्यात शेवटी आपल्याला साखर घालायची आहे. साखर मी तर एक वाटी घातली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. आणि साखर घातल्यावर basundi व्यवस्थित मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. 5 ते 10 मिनिटांनंतर साखर पूर्णपणे विरघळली आणि basundi आपली तयार आहे. बासुंदीला कलरही देखील मस्त आलेला आहे. तर अशाच आपल्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.